तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आमच्या नवीनशा चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Experimental Marathi. तर मित्रांनो, आम्ही घेऊन आलो आहे नवीन चॅलेंज. तर मित्रांनो, या चॅलेंजमध्ये असणार आहे क आम्ही टेस्ट करणार आहोत व्हायरल थ्री इंस्टाग्राम चॅलेंजेस, त्याचे ते आम्ही या या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही आहे Experimental मराठीची टीम. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आम्ही आहे ही आहे चार कंटेस्टंट, मी असणार आहे या चॅलेंजचा जज. तर मित्रांनो, चॅलेंज अशा प्रकारे असणार आहे की स प्रत्येक चार पाच हे आहेत पाच जण. हा आहे, तुम्हाला कंटेस्टंटची माहिती देतो. हा आहे आपल्या डिग डीपेस्ट होलमधला विनर चैतन्य, हा आहे आपला स्वराज, हा आहे विहान, हा आहे श्रवण आणि हा आहे आपला कालचा न्यू कंटेस्टंट, नवीनच ॲडमिशन झालेला Experimental मराठीच्या टीममध्ये, याचं नाव आहे आदित्य. तर मित्रांनो, ही आहेत पाच पाच कंटेस्टंट. तर या पाच कंटेस्टंटला एक चार तीन गेम खेळणार आहोत आम्ही, तीन चार गेम, आणि त्या तीन चार गेममध्ये प्रत्येकाला प वीस वीस पॉईंट मिळणार आहेत. तर त्या वीस वीस पॉईंटमध्ये जे जास्त पॉईंट जमा करेल, ज्याला जास्त पॉईंट मिळतील, जे जास्त वेळा जिंकेल, त्या ते तसं एकदम लास्टला कॅल्क्युलेट करून आम्ही एकदम टोटल काढणार आहोत त्या चॅलेंजेसचं. टोटल तीन चॅलेंजेसचं टोटल असणार आहे साठ. तर या साठ टो साठ टोटलपैकी ज्याला जे जे वरती असेल त्याला भेटणार आहे या चॅलेंजचं प्राईज. तर मित्रांनो, आता चॅलेंज कम चॅलेंज सुरुवात होत आहे. तर आपण या कंटेस्टंटला विचारू त्यांची काय स्ट्रॅटजी असेल, काय त्यांची बुद्धिमत्ता असेल याच्या मागे. तर पहिला आहे चैतन्य. चैतन्य, तुला काय वाटतं, तू कोण चॅलेंज जिंकणार या ते, आणि तू काय असं स्ट्रॅटजी वापरलीस की सगळं तू चॅलेंज जिंकशील?
मीच जिंकणार आहे.
चल ठीक आहे, चालेल. आता आपण वळू आदित्यकडे. आदित्य, तुला काय वाटतं कोण जिंकेल या चॅलेंजला?
मी आणि मला असं वाटतंय की मी मग कालच आलतो, तर मी खूप मजबूत झालो. तर या व्हिडिओ पासून सगळ्यात पहिले
तर मित्रांनो, नाही आपण वळूया विहानकडे. तर विहान, तुला काय वाटतंय, का कशा प्रकारे तू या चॅलेंज जिंकशील?
असं पळून.
अच्छा, ठीक आहे. आणि चौथा आहे आपलं श्रवण. श्रवण, तुला काय वाटतं, काय तू स्वतःबद्दल काय सांगू शकतोस की मीच आहे याचा रेसचा विनर, असं काय बोलू शकतो?
मी विनर आहे आणि मी उड्या मारून जिंकणार आहे.
अच्छा.
तू भूल गई. ए, ए, सुन सुन इधर बेटे, बात सुन.
आणि आपण आता वळू स्वराजकडे. स्वराज, तुला काय वाटतं कोण या चॅलेंजचा विनर असेल?
असं कोण पण असू दे, पण होऊ दे विनर कोण.
<laughs> तर मित्रांनो, ही आहेत रेडी. तुम्ही रेडी आहात का?
नहीं.
रेडी असाल तर खाली कमेंट करा, लाईक करा.
तयार आहे.
कमेंट सेक्शन पूर्ण भरलं पाहिजे की कोण जिंकणार आहे या चॅलेंजचा विनर. आणि हे सगळं आम्ही तुमच्यासाठी करतो, म्हणून तुम्ही एक एका एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण Experimental Marathi चॅनल हा केवळ महाराष्ट्राचा नाही तर इंडियाचा सगळ्यात पहिला मराठी एक्सपेरिमेंटल चॅनल आहे, तर तो वरती न्यायला पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. तर ती कशी न्याल? तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओला चांगला प्रतिसाद द्या आणि तसंच एकदम चा- आपले Marathi community, experimental Marathi community वाढवा. तर मित्रांनो, चॅलेंजला सुरुवात करू. तर मित्रांनो, पहिलं चॅलेंज असणार आहे, पहिलं गेम असणार आहे अशी की त्यांना एकदम हे पाय क- चिकटून ठेवायचे आहेत आणि पाय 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 न सेपरेट होता त्यांना असे उड्या मारत पुढे पुढे जे जे काठी आहेत तिथपर्यंत जायचं आहे. हे ही जी काठी आहे ना, असं उड्या मारत इथे काठीला टच करायचं आहे. हे जे इथं पहिलं पहिलं जे जाईल, जे बिना पाय सेपरेट न करता, ते असणार आहे या चॅलेंजचा विनर आणि त्याला पॉईंट्स मिळणार आहे ते वीस पैकी. तर चला या गेमला सुरुवात करू. तर अ, या ये पटकन. तर मित्रांनो, तुम्ही पुढे लाईनवर या या चॅलेंजला सुरुवात करतोय. तर चॅलेंज स्टार्ट्स इन थ्री.
नाही, वेट वेट वेट, बोलणार नाही.
तुम्हाला चॅलेंज कळलंय ना?
हा हा
तर तर चॅलेंज स्टार्ट्स इन, पाय न सेपरेट करता, challenge starts in three two one go. Go. तर मित्रांनो, पहिला आहे, बस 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 बस, संपलं. तर मित्रांनो, या व्हिडिओचा पहिला वि- पहिला पहिल्या चॅलेंजचा विनर आहे चैतन्य. चैतन्याला मिळतात वीस पॉईंट. सेकंड आलाय श्रवण, श्रवणला मिळतात सतरा पॉईंट्स आणि तिसरा होता विहान, विहानला मिळतात पंधरा पॉईंट. चौथा होता आपला आदित्य, त्याला मिळतात अं, दहा पॉईंट्स आणि लास्ट होता स्वराज, तर त्याला मिळतात पाच पॉईंट. तर चला नेक्स्ट नेक्स्ट चॅलेंज आपण बघूयात. तर मित्रांनो, पहिलं चॅलेंज झालेलं आहे कंप्लीट. सेकंड चॅलेंज सुरू होत आहे. सेकंड चॅलेंजचं तुम्हाला एक माहिती देतो. तर मित्रांनो, इथून ह्या लाईनीपासून त्यांना पळत जायचं आहे, समोर काठ्या अडकवल्या आहेत. असं पळत जाऊन त्यांना ह्या काठ काठ्यांपाशी यायचं आहे, पुढे पुढे काठ्यांपाशी यायचं आहे. इथे त्या असं हात ठेवून असं गोल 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 पाच राऊंड मारायचे आहेत आणि पाच राऊंड असे गोल हात हात ठेवून परत त्यांना मागे जायचं आहे ह्या रेषेच्या इकडे. ह्या रेषे इकडे कोण पहिलं क्रॉ क्रॉस करेल ते असणार आहे या चॅलेंजचा विनर. आणि ह्या चॅलेंजला म्हणतात रिंगा रिंगा रोजेस. म्हणजेच ते पुढे काय होईल तुम्ही बघू बघाल इथेच पुढे, कारण ते सस्पेन्स असं राहिलं पाहिजे. तर चला सेकंड चॅलेंजला सुरुवात करू. तर या मित्रांनो, तर तुम्हाला सगळ्यांना कळालं जी
हो,
सर असत.
काठी पडले तर ज्याची काठी पडली त्यांनी उचलायचे आणि गोल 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 असं फिरवायचं, कळलं?
पाच राऊंड ना?
तर मित्रांनो, हे चॅलेंज सुरुवात सुरू होत आहे in three two one come on. पाच राऊंड, पाच राऊंड, गोल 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 गोल. ए पाय पाय हात ठेवून हात ठेवून.
Two one, come on. पाच राऊंड, पाच राऊंड, गोल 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 गोल. ए पाय पाय घेऊन हात घेऊन. स्वराज स्वराज. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असाल, स्वराजने फक्त तीन राऊंड मारले, ते पण असे असे वरती करून. आणि बाकीच्यांनी तुम्ही बघू शकता स्लो मोशनमध्ये, मला तर काय कळालंच नाही कोण, कारण सगळी पटापट पटपट पटपट सगळी करत होते. तर ह्या चॅलेंजचं पहिलं कोण इथं आलेलं?
स्वराज.
पहिलं आलेलं स्वराज.
स्वराज.
तर स्वराजला मिळत आहेत, स्वराज ऑलरेडी डिस्क्वालिफाय झालं कारण त्यांनी तीन तीनच राऊंड मारलेत आणि त्याला मिळत आहेत झिरो पॉईंट. सेकंड कोण आलेलं?
मी
मी मी मी मी आलेलो, मी आलेलो.
सेकंड आलेला श्रवण. श्रवणला मिळत आहेत अठरा पॉईंट.
मी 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 आलोय.
थर्ड कोण आलेलं?
First, second, third, fourth.
हा ठीक आहे, थर्ड आला विहान. विहानला मिळतात सतरा पॉईंट. फोर्थ आलाय आदित्य, त्याला मिळतात फिफ्टीन पॉईंट. आणि लास्ट आलाय चैतन्य, चैतन्यला मिळतात दहा पॉईंट. तर चला मित्रांनो, तिसरं चॅलेंज सुरुवात करू.
हा.
तर मित्रांनो, आता हे दोन चॅलेंज सगळे झालेले आहेत, कंप्लीट झालेले आहेत. तर आता आपण विचारू पॉईंट्सचे. तर चैतन्य, तुझे टोटल पॉईंट्स किती झालेले आहेत? थर्टी. तर त्याचे टोटल पॉईंट झाले तीस. आणि आदित्य, तुझे टोटल पॉईंट्स किती झाले? Twenty five. आणि विहान, तुझे टोटल पॉईंट बत्तीस. जोरात बोल.
बत्तीस बत्तीस.
Thirty two. आणि तुझे टोटल पॉईंट थर्टी सेवन. आणि तुझे टोटल पॉईंट फाईव्ह.
फाईव्ह.
तर मित्रांनो, सगळ्यात टॉपला आहे स्वराज. <laughs> नाही, स्वराज नाही आहे, सगळ्यात टॉपला आहे श्रवण, सेकंड आहे विहान, थर्ड आहे आदित्य, फोर्थ आहे चैतन्य आणि फिफ्थ आहे स्वराज. तर मित्रांनो, थर्ड थर्ड चॅलेंज आपण सुरुवात करू. थर्ड चॅलेंज असणार आहे, बेसिकली थर्ड चॅलेंज काय असणार आहे, या कंटेस्टंटला सर्कलमध्ये थांबायचं आहे आणि मी जेव्हा आत बोलेल तर आतच थांबायचं आणि मी जेव्हा बाहेर बोलेल तर त्यांना बाहेर उडी मारायची. समजा मी बाहेरच बोललो तर बाहेरच थांबायचं, जे बाहेर बोलून आत जाईल तर ते या चॅलेंजमधून हळूहळू हळूहळू बाहेर जाणार आहे. तर मित्रांनो, या चॅलेंजमध्ये मजा येणार आहे. तर चला चॅलेंजला सुरुवात करू. तर मित्रांनो, तिसऱ्या चॅलेंज सुरुवात होत आहे. तर तिसऱ्या चॅलेंजची सुरुवात, तुम्हाला सगळे रूल्स अँड रेग्युलेशन कळाले या?
Yes.
तर तिसरा चॅलेंज सुरुवात होत आहे आता. तर तुम्हाला जायचंय आत, बाहेर, आत, आत,
आता होतो फक्त माझा
बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, बाहेर.
स्वराज गेलाय बाहेर. स्वराज कसं बाहेर? तर मित्रांनो, बाहेर, आत, बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, बाहेर, आत, बाहेर, बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, आत,
अरे अरे
अरे काहीच कळलं नाही त्यांना.
हा?
आत.
बाबे आउट आहे.
नाही, ठीक आहे, ठीक आहे. आत ये.
आत ना.
बाहेर, आत, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, आत, आत.
बाबे बाहेर.
तर मित्रांनो, या चॅलेंजचा विनर आहे श्रवण. तर मित्रांनो, तुम्हाला विनर तर कळाला असेल, श्रवण होता ऑलरेडी लिडिंग पोझिशनला आणि त्याला मिळतात या चॅलेंजवर टोटल वीस पॉईंट. मित्रांनो, त्याचं टोटल झालेलं आहे फिफ्टी सेवन. आणि स्वराज पहिलाच बाहेर गेला अनफॉर्च्युनेटली, म्हणून स्वराजला मेहनतीसाठी आपण देऊ पंधरा पॉईंट. तर तुझे टोटल पॉईंट झालेत वीस. आणि आपला सेकंड होता अं, चैतन्य, तर चैतन्याला मिळतात पंधरा पॉईंट. चैतन्य, तुझं टोटल किती होता? वीस, तीस, वीस ना? तीस, तीस, तीस आणि पंधरा झाले पंचेचाळीस. आणि आदित्य, तु, तुला तुला ट्वेंटी फाय होते, त्याला मिळतात दहा पॉईंट आणि टोटल झाले थर्टी फाईव्ह.
मला ट्वेंटी फाय होते तर ट्वेंटी फाय.
आणि तु- तु- तुझा पॉईंट किती होते? थर्टी टू ना? तुला मिळतात पंधरा पॉईंट, तुझे झाले टोटल फोर्टी सेवन. तर मित्रांनो, लिडिंग पोझिशनला आहे श्रवण. तर मित्रांनो, या व्हिडिओला असंच व्हायरल इंस्टाग्राम चॅलेंजेस तुम्हाला अजून पाहता अं, मिळतील. तर काय करायचं आहे? सिम्पली तुम्हाला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. या सी ही सिरीज पुन्हा रिपीट होऊ शकते आणि तोवर फक्त थांबा. आणि आम्ही आहे Experimental Marathi टीम. भेटूया तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद.